गोकुळच्या एकसष्टाव्या हिरक महोत्सवी वर्षाचा सांगता समारंभ आज दुपारी अमृतसिद्धी हॉल, कळंबा इथं पार पडला. यावेळी दूध उत्पादकांचा गौरवही करण्यात आला. गोकुळ दुधाचा सोळा मार्च एकोणीसशे त्रेसष्ट ते दोन हजार चोवीस हा दिमाखदार प्रवास असून जिल्ह्यातील साडेपाच लाख दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या जीवनात आनंद फुलवण्याचे काम गोकुळने केले आहे. गोकुळचे शिल्पकार स्वर्गीय आनंदराव पाटील चुयेकर यांच्या अविरत प्रयत्न आणि एन टी सरनाईक यांच्या मिळालेल्या साथीमुळे गोकुळचा पाया भक्कम झाला. सोळा मार्च एकोणीसशे त्रेसष्ट रोजी बावीस संस्था आणि सातशे लिटर दूध संकलनावरून संघाचा प्रवास सुरू झाला. तत्कालीन नेतृत्वाने श्वेतक्रांतीचे जनक वर्गीस कुरियन यांच्या मार्गदर्शनाखाली संघाचा विस्तार केला. आज संघाची प्रतिदिन सतरा लाख लिटर दूध हाताळणी क्षमता व दूध पावडर निर्मिती आहे. दूध उत्पादक शेतकरी हा गोकुळचा कणा आहे. दूध उत्पादक शेतकऱ्यांना केंद्रस्थानी ठेवून धोरणे आखण्यावर संचालक मंडळाचा भर आहे. गोकुळचे सत्ताधारी आघाडीचे नेते पालकमंत्री हसन मुश्रीफ व आमदार सतेज पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली दूध उत्पादकांच्या हिताचा कारभार सुरू असल्याचं चेअरमन अरुण डोंगळे यांनी यावेळी बोलताना सांगितलं. यावेळी व्यासपीठावर माजी चेअरमन विश्वास पाटील, संचालक शशिकांत पाटील चुयेकर, प्रकाश पाटील, अभिजित तायशेटे, नंदकुमार ढेंगे, अमर पाटील, अंजनाताई रेडेकर आदी उपस्थित होते. Newsmarathi24 साठी आसिफ बनगे, kolhapur.